जय श्रीमन नारायण. खालील दिलेले भाष्य हे श्री रामानुजदास श्रीमान Gattu Venugopalaswamy यांनी इंग्रजीत केलेला श्रीमद भगवद्गीतेचा Marathi भावार्थ आहे. अध्याय 18, मोक्ष संन्यास योग, श्लोक 77वा.
यत्र योगेश्वरः कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्रीः विजयो भूतिः ध्रुवा नीतिः मतिर्मम. ॐ.
Gita आचार्य श्रीकृष्ण परमात्मा यांनी अर्जुनासह आपल्या सर्वांना श्रीमद Bhagawad Gita शिकवली आहे. संजय यांनी संपूर्ण श्रीमद Bhagawad Gita धृतराष्ट्राला सांगितली आणि त्यांचे स्पष्ट मत आणि महान श्रद्धा व्यक्त करत ते म्हणाले, हे धृतराष्ट्रा, जिथे जिथे योगाचे सर्वोच्च गुरु श्रीकृष्ण परमात्मा उपस्थित आहेत आणि महान धनुर्धर अर्जुन उपस्थित आहेत, तिथे तिथे भाग्य, विजय, संपत्ती, शक्ती, धार्मिकता आणि महान नीतिमत्ता नेहमीच उपस्थित राहील, हा माझा दृढ विश्वास आहे. असे सांगून संजय हे स्पष्ट करत आहेत की जे लोक आपल्या हृदयात श्रीकृष्ण परमात्म्यांचे चिंतन करतात आणि अर्जुनाप्रमाणे श्रीमद भगवद्गीतेचे पठण करतात, ऐकतात आणि मनन करतात, त्यांना धन, विजय आणि शक्तीचा वारसा मिळतो आणि ते धार्मिक जीवन जगतात, असे संजय यांचे अत्यंत आत्मविश्वासपूर्ण मत आहे. शिवाय संजय हे आहेत ज्यांना व्यासांनी दिलेल्या दिव्य शक्तीने श्रीकृष्ण परमात्म्यांकडून थेट श्रीमद Bhagawad Gita ऐकायला मिळाली आणि श्रीकृष्ण परमात्म्यांच्या विश्वरूपाचे प्रत्यक्ष ते साक्षीदार आहेत. संजय आपले मत आणि महान श्रद्धा व्यक्त करत आहेत की श्रीमद भगवद्गीतेचे वाचन, श्रवण आणि मनन केल्याने अद्भुत परिणाम मिळतात. म्हणून आपण दररोज श्रीमद भगवद्गीतेतील जास्तीत जास्त श्लोकांचे पठण करूया आणि ती ऐकूया. धार्मिक जीवन जगण्यासाठी स्वतःला तयार करूया. संपत्ती, यश आणि समृद्धी यांसारखे सर्व महान फायदे प्राप्त करूया. प्रत्येक कार्य श्रीमन नारायण यांची सेवा म्हणून करूया. श्रीमन नारायण यांची प्राप्ती हेच आपल्या जीवनाचे ध्येय बनवूया. केवळ श्रीमन नारायण यांचाच आश्रय घेऊया. आपण संजय यांचे शब्द जसे आहेत तसेच श्लोकाच्या स्वरूपात पुन्हा पुन्हा सांगूया.
यत्र योगेश्वरः कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्रीर्विजयो भूतिः ध्रुवा नीतिः मतिर्मम.
श्रीमद भगवद्गीतेचे संपूर्ण सार श्रीकृष्ण परमात्म्यांनी अध्याय 18 श्लोक 65 ते 70 मध्ये 8 गोष्टी करण्यासाठी दिले आहेत. श्रीकृष्ण म्हणतात, जे या 8 गोष्टींचे पालन करतात ते मला आवडतात. मी त्या भक्तांचे सर्व प्रकारे रक्षण करीन. श्रीकृष्ण परमात्म्यांनी सांगितलेली सर्व भगवद्गीता ऐकल्यानंतर अर्जुन म्हणतो, करिष्ये वचनम तव. अर्थात श्रीकृष्णा, तुम्ही सांगताल तसेच मी करीन. म्हणूनच श्रीकृष्णांनी अर्जुनाला सर्व प्रकारचे यश आणि विजय बहाल केले आहेत. परमात्माला आपले वचन देऊया की आपण या 8 क्रिया पाळू. परमात्माला हा शब्द देण्यापेक्षा मोठी कोणतीही पूजा, तप, यज्ञ नाही. ह्या 8 क्रियांचा तुम्ही सर्वांनी मनाने विचार करा असे मी म्हणेन. अशा प्रकारे आपण श्रीकृष्ण परमात्म्याला आपले वचन देत आहोत. आपण सर्वांनी श्रीकृष्णाच्या चेहऱ्याचा आनंद आणि सुख अनुभवूया. जय श्रीमन नारायणा. ह्या 8 क्रिया खालीलप्रमाणे आहेत. हे श्रीमन नारायणा, तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी नेहमी तुमच्यावर चिंतन आणि विचार करीन. हे श्रीमन नारायणा, तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी सदैव तुमचा भक्त असेन. हे श्रीमन नारायणा, माझी सर्व कृती तुमची सेवा आणि तुमच्या समाधानासाठी करीन. हे श्रीमन नारायणा, तुम्ही अनुसरण करायला सांगितल्याप्रमाणे मला खूप विश्वास आहे की मी तुमचा आहे आणि मी नेहमी हात जोडून तुम्हाला नमस्कार करीन आणि तुमची पूजा करीन. हे श्रीमन नारायणा, मला तुमचे शब्द आठवले, मामेकम शरणम व्रज, जे तुम्ही एकट्याला शरण जायला सांगितले आहेत. श्रीमन नारायणा, मी एकटाच तुम्हाला शरण जातो. हे श्रीमन नारायणा, मला तुमचे मा शुचाह शब्द आठवले की तुम्ही आम्हाला दुःख न करण्याचे आश्वासन देत आहात. मी यापुढे शोक करणार नाही. हे श्रीमन नारायणा, तुम्ही आमच्यासाठी श्रीमद भगवद्गीता देऊन आम्हा सर्वांवर कृपा केली आहे आणि आशीर्वाद दिला आहे. मी दररोज किमान एक श्लोक वाचण्याचे किंवा ऐकण्याचे वचन देतो. हे श्रीमन नारायणा, तुम्ही Gita सर्व मानवजातीपर्यंत पोहोचवलीस. मी गीतेतील तुमचे दैवी वचन त्या भक्तांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन जे गीतेला अपरिचित आहेत. हे श्रीमन नारायणा, तुम्ही सांगताल तसेच मी करेन. तुमच्या इच्छेप्रमाणे वागेन आणि तुमच्यासाठीच काम करीन. श्रीमन नारायणाला आपण वचन देऊयात की दररोज त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपण आचरण करू. हीच एक महान पूजा आहे.
श्रीमन्नारायणा करिष्ये वचनम तव. श्रीमन्नारायणा, मी तुमच्या सूचनेनुसार वागेन.
यत्र योगेश्वरः कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्रीः विजयो भूतिः ध्रुवा नीतिः मतिर्मम. ॐ। यत्र योगेश्वरः कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्रीर्विजयो भूतिः ध्रुवा नीतिः मतिर्मम.